City News, वसा जनसेवेचा.
महसूल विभागातील महाभ्रष्टाचारी महाठग मंडळ अधिकारी विजय दत्तात्रय टेकाळे यांच्या भ्रष्टाचाराची आणि गुन्ह्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी यासाठी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्यानं प्रयत्न करत आहे. मात्र महसूल विभागात बसलेले काही बदमाश अधिकारी हे वारंवार केवळ कागदी घोडे नाचवण्याचे काम करत असल्याचं दिसत आहे. नुसता पत्रव्यवहार आणि चौकशी फार्स असा प्रकार सध्या महसूल विभागात सुरू आहे. त्यामुळे टेकाळे यांच्यासारख्या महाभ्रष्टाचारी महाठगाचे चांगलेच फावत आहे. महसूल विभागातील भ्रष्टाचार अशानं कधीही संपणार नाही हे जवळपास निश्चित होत आहे. बुलढाणा महसूल विभागातील भ्रष्टाचाराचे शिरोमणी मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांनी आजवर आपल्या सरकारी सेवा काळात जी नियमबाह्य कामांची आणि भ्रष्टाचारी कृष्णकृत्य केली आहेत त्याबाबतची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं गेल्या अनेक महिन्यांपासून अमरावती महसूल आयुक्त कार्यालयाशी पत्रव्यवहार सुरू आहे. या ठिकाणी पत्रव्यवहार करण्याचं मुख्य कारण म्हणजे बुलढाणा महसूल विभाग हा पूर्णपणे टेकाळे यांचा बटीक झाल्याचं दिसून येत आहे. बुलढाण्यातील महसूल विभागाचे अधिकारी हे टेकाळे यांच्यासमोर पूर्णपणे नतमस्तक झालेले आहेत. टेकाळे यांच्यासमोर अधिकारी अक्षरशः लोटांगण घालीत आहेत. हे गंभीर विधान करण्यामागं कारणही तसंच आहे. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज गेल्या सुमारे वर्षभरापासून टेकाळे यांच्या भ्रष्टाचाराचा भांडाफोड करत आहे. टेकाळे यांनी भ्रष्टाचाराचे मोठमोठे विक्रम आजवर प्रस्थापित केलेत. या भ्रष्टाचारातून त्यांनी प्रचंड प्रमाणात बेकायदेशीर संपत्ती अपसंपदा गोळा केली आहे. टेकाळे यांनी महसूल विभागातील आपले कामकाज रेटताना अत्यंत बेशर्मी दाखवली आहे. टेकाळे यांना भ्रष्टाचार करताना कसलीही लाज लज्जा शरम वाटत नाही. त्यांनी भ्रष्टाचारातून प्रचंड प्रमाणात संपत्ती देखील अर्जित केली आहे. हे सर्व असतानाही महसूल विभागाचे अधिकारी सातत्यानं अशा प्रकारे एका भ्रष्टाचाराला पाठीशी घालतायत. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज हे तुम्मोड साहेब जिल्हाधिकारी असतानापासून सातत्यानं याबाबतचा पाठपुरावा करत आहेत आणि टेकाळे यांच्यावर कारवाईची मागणी करत आहे. मात्र जिल्हाधिकाऱ्यांपासून ते तहसीलदारांपर्यंत सर्वच जण टेकाळेंवर कारवाई करण्याची हिंमत दाखवत नसल्याचं दिसून येत आहे. नवनियुक्त जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्याकडून याबाबत योग्य त्या कारवाईची अपेक्षा होती. त्यांच्याकडेही दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं सातत्यानं पाठपुरावा केलाय, परंतु अद्यापही या महाभ्रष्टाचारी अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात आलेली नाही. गेल्या काही दिवसांपासून थेट अमरावती महसूल आयुक्त कार्यालयातून टेकाळेंवर कारवाईच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. त्या संदर्भातील माहिती दैनिक जनसंचलनला प्राप्तही झाली होती. या एकंदर स्थितीमुळे टेकाळे यांच्यावर कारवाई होईल अशी अपेक्षा आजही आहे. याशिवाय दैनिक जनसंचलनच्या वतीनं काही दिवसांपूर्वी लोकशाही दिनातही टेकाळ्यांच्या भ्रष्टाचाराचा पाडा वाचला होता. त्यानंतर थातुरमातुर कारवाई स्थानिक महसूल प्रशासनानं सुरू केल्याचं दिसून येत आहे. केवळ कागद फिरवायचं आणि कारवाईचं ढोंग करायचं असं काम बुलढाण्याचं महसूल प्रशासन करत आहे. कारण काही दिवसांपूर्वी दैनिक जनसंचलनला महसूल विभागाकडून एक पत्र प्राप्त झालं. या पत्रात महसूल विभाग बनवाबनवी करताना दिसून येत आहे. कारण या पत्रावर तारखांचा घोळ घालण्यात आलाय. पत्र तक्रारदारास पोहोचवण्यातही टाळाटाळ केल्याचं दिसून येत आहे आणि उपजिल्हाधिकारी, प्रभारी अधिकारी यांना पत्राची प्रत देऊन कारवाई करण्यास सांगण्यात आलंय. हा सगळा चौकशीचा फार्स असून केवळ विजय दत्तात्रय टेकाळे यांना वाचवणं हे सध्या महसूलच्या अधिकाऱ्यांचं काम बनलंय. त्यामुळे बुलढाणा महसूल कार्यालयातून टेकाळेंवर कारवाई होण्याची शक्यता जवळपास मावळल्याचं दिसतंय.
एवढी खालच्या पातळीची आणि घाणेरडी लाचारी महसूल अधिकाऱ्यांची झाल्याचं दिसून येत आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील या प्रकरणी आता कधी योग्य ती कारवाई करतील आणि आपली प्रतिमा स्वच्छ असल्याचं सिद्ध करतील हे पाहण्यासाठी अनेक जण आतुर झालेले आहेत. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत योग्य तो न्यायनिवाडा करावा असं आवाहन या माध्यमातून आम्ही करीत आहोत. अब तक बावन्न सातबारे, बावन्न फेरफारचा निर्णय शेकडो संबंधित जबाबदार विभागांकडे लवकरच सुपूर्त करणार. बहुचर्चित मंडळाधिकारी विजय टेकाळे आणि महसूल विभागातील त्या बड्या अधिकाऱ्यानं केलेल्या नियमबाह्य कामांचा आणि भ्रष्टाचारातून करोडो रुपयांची कमावलेली संपत्ती अपसंपदेचा उलगडा पुढील प्रत्येक सत्रात. City news Buldhana.
Vidyavishwa hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.